इकडे Pune लोकसभेसाठी भाजपचा उमेदवार काही ठरत नाहीये आणि त्यात भाजपमधली अंतर्गत गटबाजी चव्हाट्यावर आली आहे. Pune भाजपकडून उमेदवारीच्या शर्यतीमध्ये सर्वात पुढे असणाऱ्या मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधात महापालिकेमध्ये बॅनरबाजी करण्यात आली आहे. स्टँडिंग दिली, महापौर पद दिलं, सरचिटणीस बनवलं, खासदारकी पण देणार, आता बस झालं, तुला नक्की पाडणार असं मजकूर लिहिलेले हे बॅनर्स Pune महानगरपालिका आवारामध्ये लावण्यात आलेत. अज्ञातांनी हे बॅनर्स लावलेले असले तरी बॅनरवर कष्टाळू भाजप कार्यकर्ते असा उल्लेख करण्यात आलाय आणि त्यामुळे चर्चांना आता उधाण आलंय. भाजपकडून माजी खासदार संजय काकडे, माजी महापौर मुरलीधर मोहोळ यांचं नाव शर्यतीत आहे.
भारतीय जनता पक्ष एक शिस्तबद्ध पक्ष आहे. संघटने संघटनेतनं खालू पुण्यातून दिल्लीपर्यंत प्रत्येक गोष्ट जाते. त्यामुळे अशा कुठल्या बॅनरला किंवा अशा कुठल्याला पक्ष भीक घालेल असं मला वाटत नाही, कारण काही कारण नाही आहे. कुणी काही बॅनर लावतं, कोणी एखादा इच्छुक असतो, त्याचा छोट्या विचारधारेचा कार्यकर्ता असतो, तो आपल्या नेत्याला कुठेतरी अनस्टेबिलिटी दिसते बाबा आपल्या नेत्या बाबतीत, म्हणून तो कार्यकर्ता भावनेच्या भरात असे कुठले बॅनर लावतो. परंतु ह्या बॅनरला पक्ष स्तरावरती काहीही किंमत नाही आहे.